तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Siddhyaculous चॅनलवर. मी आहे सिद्धनाथ आणि आपण शेवटच्या व्लॉगमध्ये होतो Nagpurला, जिथे की आपण दीक्षाभूमी बघितली आणि ह्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत Nagpur Veterinary Collegeचे एक कॅम्पस टूर. तर चला बघूया Nagpur Veterinary Collegeचा कॅम्पस. मीही खूप एक्सायटेड आहे आणि तुम्ही देखील असताल, तर चला बघूया. हे आहे कॉलेजचं मेन एंट्री गेट आणि ही आहे ती कॉलेजची मेन बिल्डिंग, जिथे मी आणि इन फ्युचर तुम्ही देखील आलात तर पुढचे काही वर्ष आपण इथे शिकणार आहोत आणि इथेच ॲडमिशनची प्रोसेस देखील करून घेतली जाते. हे आहे भव्य ऑडिटोरियम. आत काय आहे ते मी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेलच, म्हणजेच कॉलेज सुरू झाल्यावर नक्की दाखवेन. आणि हे मोठं ग्राउंड, फेस्ट, स्पोर्ट्स सगळे कार्यक्रम इथेच होत असतील. मी हे जिथून शूट केलेलं आहे तिथे एक बॉईज कॅन्टीन आहे, जिथे की चहा, कॉफी, नाश्ता भेटतो आणि ग्राउंडच्या जवळच कॉलेजची जिम देखील आहे, ते पण मी लवकरच पुढच्या व्लॉग्समध्ये दाखवेलच. हा आहे हॉस्टेलचा भाग. अजून मी इथं राहायला आलो नाही, पण लवकरच इथे माझी स्टुडंट लाईफ सुरू होईल. ही जुनी बिल्डिंग PGच्या स्टुडंट्सची आहे आणि साईडला जी जरा नवीन दिसत आहे ती UGच्या स्टुडंट्सची. ॲडमिशनचं ते काम उरकून म्हणलं पापी पोटाला भरून घ्यावं आणि मग काय, निघालो बॅग घेऊन कॅन्टीनकडे. कॉलेजच्या राईट साईडलाच कॅम्पसचा हँगआउट स्पॉट म्हणजेच कॅन्टीन आहे. ह्या साईडला हॉस्टेलकडे रस्ता जातो आणि इकडे कॅन्टीनकडे. इथे काय मिळते ते अजून चाकलं नाही, पण दिसायला भारी आहे. Nagpurच्या दीक्षाभूमीपासून सुरू झालेला प्रवास आत्ता कुठे Nagpur Veterinary Collegeच्या कॅम्पसपर्यंत आलेला आहे. आणि ही तर फक्त सुरुवात आहे, अजून बरेचसे अनुभव, कथा आणि तुम्हाला बरीचशी ठिकाणं इथले दाखवायची आहेत. तर हा होता माझा पहिला कॅम्पस व्हिजिट व्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला
अरे कहना क्या चाहते हो?
व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अजून एका नवीन व्लॉगमध्ये पुन्हा लवकर भेटूया. धन्यवाद.
मी पुन्हा येईन.